Hello and welcome back to my channel. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी एक छान अशी रेसिपी. साबुदाणे वडे तर आपण नेहमीच ट्राय करतो आणि ते परफेक्टली कसे बनवायचे, अगदी डाएट फ्रेंडलीसुद्धा कसे बनवायचे हे मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अजून ती तुम्ही व्हिडिओ पाहिलेली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ती रेफर करू शकता. आज आपण पाहणार आहोत साबुदाण्यांपासून बनवलेले साबुदाणे सळ्या आणि नॉन उपवासासाठी वापरले जाणारे साबुदाणे वडे एक वेगळ्या युनिक स्टाईलमध्ये. तर ही रेसिपी कशी करायची ही तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. चला तर मग वेळ न घालवता पाहूयात की साबुदाण्याच्या सळ्या आणि त्याच साहित्यापासून साबुदाण्याचे नॉन उपवासातले वडे आपण कसे करणार आहोत ते.
याकरता इथे मी घेतलेला आहे दोन कप इतके साबुदाणे आणि हे साबुदाणे सगळ्यात आधी व्यवस्थित भिजवणं गरजेचं आहे. याआधी मी साबुदाणा वड्याच्या रेसिपीमध्ये साबुदाणे कसे भिजवायचे दाखवले होते, मी पुन्हा एकदा इथे दाखवत आहे. तर इथे साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी खूप जास्त नाही घालायचं आपल्याला, नाहीतर आपले साबुदाणे जे आहे ते चिवट होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण आपले साबुदाणे भिजतील इतकंच पाणी घालायचं आहे. तर इथे पाणी थोडं कमी वाटतंय, त्यामुळे थोडंसं पाणी मी वरती ॲड करून घेते आणि तुम्ही पाहू शकतात की अगदी हलकं पाणी वर राहतंय इतकंच पाणी मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. साबुदाणे अगदी प्रॉपर पाण्याच्या प्रमाणात तुम्ही भिजवलेत तर ते छान कुरकुरीत आणि फुललेले असे तयार होतात. मग तुम्ही या साबुदाण्यापासून कुठलीही रेसिपी बनवा, ती चिवट होत नाही. त्यामुळे साबुदाणा भिजवण्याची ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे जवळजवळ पंधरा ते अठरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच इतकं आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि मिरच्या. आता हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे आणि ह्याचा एक करडा तयार करून घेत आहे. तर या ठिकाणी माझं इथे करडा तयार करून झालेला आहे. हा करडा एका वाटीत काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी जवळजवळ चार मीडियम साईजचे इथे बटाटे घेतलेले आहेत. तर ही बटाटे या ठिकाणी मी व्यवस्थित किसून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की ते किसल्यानंतर बटाटे जे आहे ते व्यवस्थित मॅश होतं आणि छान साबुदाण्यांमध्ये हे बटाटा एकजीव व्हायला मदत होते. ते आता किसलेल्या बटाट्यासह इथे इतर साहित्य म्हणजे चार चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडीशी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर इथे वाटून घेतलेला करडा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे.
साधारण दोन तास झालेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपले साबुदाणे जे आहेत ते सुद्धा प्रॉपर भिजून तयार आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला सर्वात आधी साबुदाणा जो आहे तो सुटसुटीत करून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता की पाण्याचा एकही थेंब यामध्ये राहिलेला नाही आहे आणि आपले साबुदाणे जे आहे ते छान फुललेले आहेत. हे पहा, इथे छान असे मॅश झालेले आहेत, म्हणजेच आपले साबुदाणे जे आहेत ते व्यवस्थित इथे फुलून बनवण्यासाठी तयार आहेत. या साबुदाण्यांमध्ये इथे आपण किसलेले बटाटे होती ती ॲड करून घेत आहोत. इथे तुम्हाला वाटलं तर बटाट्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, चारच्या जागी सहा बटाटेसुद्धा घालू शकतात. मला साबुदाण्याची टेस्ट जास्त हवी आहे म्हणून इथे मी चार बटाट्यांचा वापर केलेला आहे. तर हे साहित्य एका भांड्यामध्ये इथे काढून घेत आहे आणि आता आपल्याला हे बटाटा आणि जे साबुदाणे आहेत ते हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये एक एक जिन्नस आपल्याला ॲड करत जायचा आहे. तर सर्वात आधी मी इथे जे आपण एक टेबलस्पून इतकं चिली फ्लेक्स घेतलं होतं ते ॲड करून घेत आहोत. याचबरोबर इथे जो आलं लसूण मिरचीचा करडा घेतला होता तो सुद्धा ॲड करून घेत आहोत. चार टेबलस्पून जे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते सुद्धा ॲड करून घेत आहोत. तर या ठिकाणी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आहे ती सुद्धा ॲड करून घेतलेली आहे. याचबरोबर चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. येथे मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही नॉर्मल मीठसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या मदतीने व्यवस्थित एकजीव करून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ह्याला खूप जास्त स्मॅश नाही करायचे, नाही तर आपले साबुदाणे जे आहेत ते ह्यामध्ये पूर्ण मॅश होऊन जातील. तर आपल्याला हलक्या हाताने पण व्यवस्थित एकजीव असं हे सारण तयार करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी स्टिक्स बनवण्यासाठी मी इथे अशा पद्धतीचं क्रीमचं पायपिंग बॅग घेतलेलं आहे आणि जितकं ब्रॉड आपल्याला स्टिक्स हवे आहेत तितकं मी पुढून कापून घेतलेलं आहे. तेथून पुढून टोक कापून घेतलेलं आहे मी. आणि आता या पायपिंग बॅगमध्ये जे आहे ते साबुदाण्याचं सारण भरून एकदा व्यवस्थित खालून पॅक करून प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला या ठिकाणी जे आहे ते पायपिंग बॅगच्या मदतीने या पद्धतीने स्टिक्स जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर पाठच्या साईडून प्रेस करून मी असे स्टिक्स जे आहेत साबुदाण्याचे ते काढून घेत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून करून साबुदाण्याचे सळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी पाठच्या बाजूने अशा पद्धतीने प्रेशर देऊन मी इथे छोटे छोटे साबुदाण्याचे स्टिक्स काढत आहे. तुम्ही जर मोठ्या कढईत तळणार असाल तर तुम्ही ह्यापेक्षा लॉंगसुद्धा स्टिक्स काढून घेऊ शकता.
तर या ठिकाणी अशाच पद्धतीने सर्व पायपिंग बॅगच्या मदतीने जे साबुदाण्याचे स्टिक्स आहेत म्हणजे साबुदाणे सळे ते इथे आपण तयार करून घेत आहोत. तर या ठिकाणी पायपिंग बॅगच्या मदतीने मी इतके स्टिक्स तयार करून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी तेलसुद्धा कढईत तापत ठेवलेलं आहे. तर तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे साबुदाण्याचे जे स्टिक्स आहेत ते छानपैकी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी थोडंसं साबुदाणा मी तेलामध्ये घालून पाहिला आहे आणि लगेच जर साबुदाणा वर आला म्हणजे आपलं तेल जे आहे ते परफेक्टली इथे गरम होऊन तयार आहे. तर आता या ठिकाणी आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर एक एक करून ह्यामध्ये साबुदाण्याच्या ज्या सळ्या आहेत म्हणजे साबुदाणे स्टिक्स आहेत ते आपण घालून घेऊयात आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला गॅस फ्लिप करत हे साबुदाण्याचे स्टिक्स आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मीडियम टू हाय फ्लेमवरती गॅस फ्लिप करत मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कुरकुरीत असे आपले हे साबुदाण्याचे सळ्या म्हणजेच साबुदाणे स्टिक्स फ्राय करून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात की साबुदाणे छान फुललेले आहेत आणि मस्त गोल्डन ब्राउनिश कलरसुद्धा आलेला आहे आणि तितकेच हे कुरकुरीत आणि यम्मी असे लागतात. तर इथे आपले साबुदाण्याचे स्टिक्स झालेले आहेत तयार. तर इथे मी चाळणीमध्ये साबुदाण्याचे स्टिक्स काढून घेतलेले आहेत. आणि जर हे स्टिक्स बनवण्यासाठी तुमच्याकडे पायपिंग बॅग नसतील तर अशा पद्धतीने थोडासा गोळा हातावर लाडूसारखा वळवून मग त्याला लांबट अशा पद्धतीने आपल्याला वळवून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टिक्सचे आकार तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण हे वळवून घेत आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने मी थोडेसे हे स्टिक्स जे आहेत ते हातानेच वळवून घेत आहे. तर या ठिकाणी थोडेसे हाताने वळवून घेतलेले हे साबुदाण्याचे स्टिक्स म्हणजे साबुदाणा सळ्या तयार आहेत. तर यासुद्धा गरम तेलामध्ये एक एक सोडायच्या आहेत आणि पूर्वी जसं तळल्या तशाच या स्टिक्ससुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी हाताने बनवलेले आपले हे साबुदाण्याचे स्टिक्स म्हणजे साबुदाणे सळ्या तळून रेडी आहेत. तर या ठिकाणी हाताने वळवलेल्या साबुदाणा स्टिक्ससुद्धा आपले फ्राय करून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता की इथे साबुदाणे जे आहेत हे आपण आधी पायपिंग बॅगनी केलेले साबुदाणे स्टिक्स आहेत ते हे आहेत आणि आपण जे हाताने वळवलेले ते थोडेसे कुठेतरी असे बस झालेत, कारण हाताने इव्हनली आपले वळले गेले नाही तर असा प्रॉब्लेम होतो आणि पायपिंग बॅगमधून अगदी इझिली निघतात. तर या ठिकाणी मी दुसरी पायपिंग बॅग घेतली होती आणि त्याला थोडंसं अजून जास्त कापून त्यामधून असे जरा मोठे साईजचे हे साबुदाणे स्टिक्स तयार करून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण फ्राय करून पाहूयात आणि आधी मी थोडे छोटे केले होते, दोन्ही पद्धतीचे फ्राय करून तुम्हाला दाखवत आहे. तर इथे हे स्टिक्स आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे या ठिकाणी जे बाकीचे उरलेले आपले साबुदाणे स्टिक्स बनवून झालेले आहेत ते सुद्धा मी फ्राय करून घेत आहे. एक एक करूनच आपल्याला हाय फ्लेमवरती गॅस ठेवून हे सोडून घ्यायचे आणि सर्व साबुदाणे स्टिक्स सोडून झाले की मग आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी मीडियम आचेवर आणायची आहे आणि हाय टू मीडियम फ्लेमच्या आचेवरतीच आपल्याला हे साबुदाणे स्टिक्स जे आहेत ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर हे स्टिक्स फ्राय होईपर्यंत मी दुसरे जे उरलेल्या सारणाचे स्टिक्स आहेत ते सुद्धा करून घेत आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित पायपिंग बॅगमध्ये एकजीव करून हे सारण घातलेलं आहे आणि उरलेले सर्व स्टिक्स मी तयार करून घेत आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की बरेच आपले इथे साबुदाणा स्टिक जे आहे ते तयार झालेले आहेत. पायपिंग बॅगमधनं केलेले साबुदाणा स्टिक अगदी परफेक्टली झालेले आहे, कुठूनही बर्स्ट नाही झालेत आणि ह्याला मधून ब्रेक केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात मस्त पोकळ आणि कुरकुरीत असे आपले हे साबुदाणा स्टिक्स तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी उरलेले सर्व साबुदाणा स्टिक्स म्हणजे साबुदाणा सळ्या जे आहेत ते आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आणि याच सारणापासून आपण बनवणार आहोत नॉन उपवासात खाल्ले जाणारे साबुदाणे वडे. अगदी आपला उपवास नसेल आणि साबुदाणा वडा खायची इच्छा असेल तर खूप सारं त्याच्यात फराळी गोष्टी न टाकता सोप्या पद्धतीत हे सारण तयार करून आपण हे वडे एन्जॉय करू शकतो. तर इथे या सारणाचे मी छोटे छोटे बॉल्स करून घेत आहे आणि त्याला वड्याच्या आकारामध्ये थोडंसं प्रेस करून घेत आहे. तर अशा पद्धतीने फक्त साबुदाणा स्टिक्सच नाही तर अशा पद्धतीचे नॉन उपवासात खाल्ले जाणारे साबुदाणे वडेसुद्धा आपण तयार करून घेऊ शकतो. हे पहा किती सुंदर असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत.
आणि या ठिकाणी आपले हे जे साबुदाणे स्टिक्स आहेत त्याचे तुम्ही आवाज ऐकू शकतात किती क्रिस्पी असे आपले हे साबुदाणे स्टिक्स म्हणजे साबुदाण्याचे सळ्या अगदी कुरकुरीत आणि मस्त गरमागरम तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की आपले हे जे साबुदाणा स्टिक्स म्हणजे साबुदाणा सळ्या तयार झाल्या त्या किती क्रिस्पी आहेत. फॉकच्या मदतीने मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा इथे खूप क्रिस्पी असे झालेले आहेत आणि साधारण हे साबुदाणे स्टिक्स जे आहेत ते तळून आपल्याला पाच दहा मिनटं झालेली आहेत तरीसुद्धा हे छान क्रिस्पी आहेत. आणि इथे ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकतायत की ह्याला मस्त क्रिस्प असा आवाज येतो आणि छान आतून पोकळ आणि खुशखुशीत असे आपले हे साबुदाणा स्टिक्स म्हणजे साबुदाण्याचे सळे तयार झालेले आहेत. आणि हे पहा इथे अजून एक साबुदाण्याची स्टिक जी आहे ती तुम्हाला मी तोडून दाखवणार आहे आणि ह्याचा क्रिस्प तुम्ही ऐकू शकतात, खूप क्रिस्पी कुरकुरीत आणि मस्त असे पोकळ आतून छान फुललेले साबुदाणे स्टिक्स आपले तयार झालेले आहेत. या ठिकाणी आपले साबुदाणा स्टिक्स तर तळून रेडी झालेले आहेत आणि आपण जे साबुदाणा वडे वळून घेतले होते ते आता आपण इथे एक एक करून फ्राय करून घेणार आहोत. साबुदाणे स्टिक्स म्हणतो ते आणि नॉन उपवासात खाता येणारे साबुदाणे वडे हे दोन्ही एकाच सारणापासून बनलेले आहेत. बनवायला अगदी सोपे आणि झटपट असे होणारे आपले हे नॉन उपवासाचे साबुदाणे वडे एकाच सारणाने मी तयार केलेले आहेत आणि हे सुद्धा आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घेत आहोत.
तर इथे साधारण पाच ते सहा मिनिटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण इथे मस्त गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत हे नॉन उपवासाचे साबुदाणा वडा फ्राय करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने उरलेले सारे साबुदाणे वडे मी फ्राय करून घेत आहे. तर हे पहा, इथे आपले नॉन उपवासासाठी खाणारे साबुदाणा वडे जे आहेत ते मस्तपैकी गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करून झालेले आहेत. त्यासोबत हे सुपर क्रिस्पी असे झालेले आहेत. तर हे पहा, आपण इथे बनवलेले आहेत मस्तपैकी झटपटीत कुरकुरीत आणि खायला अगदी मस्त असे आपले हे साबुदाणा सळी म्हणजेच साबुदाणा स्टिक्स आणि याच सारणापासून आपण तयार केलेले आहेत नॉन उपवासाच्या दिवशी खाता येणारे कुरकुरीत आणि अगदी झटपट बनणारे हे साबुदाणा स्टिक्स प्लस साबुदाणा वडे. आपले साबुदाणा स्टिक्सचं सुपर क्रिस्पी झाले होते. तर इथे एका फॉकच्या मदतीने हे पहा, आपले वडेसुद्धा मस्त क्रिस्पी झालेले आहेत. छान ह्याचा कुरकुरीतपणा आपल्याला ऐकू येतोय. आणि हे पहा, इथे हा वडा तोडल्यानंतर आतून मस्तपैकी फुललेला आहे आणि छान ह्याचा टेक्स्चर आलेला आहे. तर इथे मस्तपैकी नॉन उपवासात खाल्ले जाणारे गरमागरम आणि सुपर क्रिस्पी असे आपले हे साबुदाणे वडे सर्व केलेले आहेत शेजवान चिली सॉससोबत. त्यासोबतच इकडे मस्तपैकी आपले हे जे साबुदाणे सळी म्हणजेच साबुदाणे स्टिक्स आहेत ते सुद्धा रेडी आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात वडा आणि स्टिक्स दोन्ही खूप छानपैकी फुललेले आहेत. या ठिकाणी आपले साबुदाणा स्टिक्सला होऊन बराच वेळ झालेला आहे, तरी देखील ते अजून क्रिस्पी आहेत.
काय मग होते ना अगदी सुपर क्रिस्पी आपले हे साबुदाणा सळ्या म्हणजे साबुदाणे स्टिक्स आणि त्यासोबत त्याच साहित्याने बनवलेले नॉन उपवासासाठी खाल्ले जाणारे साबुदाणे वडे अगदी कुरकुरीत आणि खायला चविष्ट असे आपले हे दोन्ही पदार्थ एकाच साहित्यातून बनतात आणि तेही अगदी झटपट. ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केलेली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.